shreeswamisamarth Nisharaj voice या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण सोपे तोडगे ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक, वाईट स्वप्ने पडत असल्यास श्री हनुमान चालिसा वाचून झोपणे आणि झोपताना उशाला तांब्याचा कलश पाणी भरून ठेवावा. दोन, मानसिक तणाव असेल तर शयनगृहात गाईचा शुद्ध तुपाचा दिवा दिवसभर लावावा व गुलाब अगरबत्ती लावून झोपावे. तीन, अनुशापोटी तुळशीची पाच पाने खाल्ल्यास त्रिदोषाचे निवारण होते. चार, लाल रंगाची रेशमी रिबीन प्रवेशद्वारावर बांधल्याने त्या वस्तूत सुखशांती लाभते. पाच, आंबा, पिंपळ, औदुंबर, पांढरी कण्हेर यांच्या पानाचे तोरण दरवाजावर लावणे मंगलकारक असते. सहा, दारावर केव्हाही थाप मारू नये. त्या दिवशी घरात भांडण, वादविवाद होतात. सात, दुकानात मन लागत नसल्यास गणपतीची पांढऱ्या रंगाची मूर्ती दुकानात स्थापन करावी. माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.